कोण काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याच काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणा कधी श्रेय घ्यावा स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणा मुळा आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तुम्ही आले ना मराठ्यांच्यावर मन म्हणा हे सगळं हे अरे तुम्हाला मजारंगे मा फॅक्टरी मराठा फॅक्टर करा कळायला करा तुमचे पुरे तरी तुम्हाला कळणार नाही तुम्ही मराठ्याच्या काय नाही मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकीत तिथून कामा धामाच्या जा। जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही फेल झाला रात्री सभा अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटी लागतो तुला सुख दुःख कळत काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मे कसं सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलं गोड बोलून मराठ्याची मतं घेतले आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोपलं हे काही काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर ताकीद येत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पहिल्यापासून दुसऱ्याचे पाळणे लोटी दे कामान धामाचे आलं तुझे थे थजी आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले काय म्हणतो मग येत आणि मग ते टाकायचं ते चार पट्टो फोटो टाकायचे त्याच्या खूप अमका अमका पॅटर्न तमका तमका पॅटर्न तो होकुड गेला तर मग आम्ही मैदानात पाहिजे मग कचका तुमच्या पॅटर्नच आवी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो हे यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटाची सवय नाही यांना पाळणे लोटाची सवय बळच हे आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही तर आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही त्या आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होय समजा नाही का ते एखाद्या रड का असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो किद्दम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बडितो उगत कशाला मोठे बंदा दाखवतो तो लोकाला तो अवकाळ सगळ्याला माहितीये काय ती त्यामुळे आपण आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं नसता मराठे पुन्हा छातळावर बसणार आहे सरकारनं फार कर असे किती काही आहात आणि मराठी गुडघे कुली कुलीतेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण उपोषण आहे तुमचं सरकार स्थापन केलं की के आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्यासुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ती संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला मैदानात उतरलो नव्हतो की इतर जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज ना सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी की एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूवर राहिलो संपला विषय कोणी आलं तरी मी त्यावेळेस पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय अवघड पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे मराठ्यांनी ते बघा कोणी काय कामत आहेत त्याला मस्ती आत्मस्थितीची गरज नाही हुरहळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची कुठं सत्यत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्यांना पुढे टिकणार नाही भाषेत आम्हाला शिकायच्याच नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही विजय होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या आतात आलं नामकं झालं तमकं झालं इथं मराठा सरकार आहे मराठ्यांशिवाय या राज्यात पण आलं नसतं कोणाचं हा मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो ट्रॅक्टर बाहेर आला तर इतकं काय सांगा तर इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे का आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही तुम्हाला असं वाटतंय का कि ज्या सत्ते विरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी केलं त्यांना स्वीकारले म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला की यांनी आम्हाला चौदा महिने झुळवत ठेवला आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेस हे सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय सरकार आलं काय आम्हाला काही सुतकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला ला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसल्यावर माणसाला सलमान आहे हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते धनुष्य त्या चा पे गप्पा ठोकेत येशीत अरे मैदानात जर असतो ना धुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटलं करायचं गोरगरीबाचं मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवित ते पुन्हा त्यांच्यातली रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगटात आणखीन बी आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात रे माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर नसता काय मर्दान घेऊन काय विश्लेषण काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही साबा आमची हिरियाली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळण्या लोटा सव लागली लोकांच्या लेकराची काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते उघड टाकी चार पाच टाकू त्याच्यावरून खाली आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घेवा तिथं तिथं हा त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायच एकाचा सभा घ्यायची एकाची पडत आहे तिसरं निवडून चौथच तर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडाला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्यात एकाच्या निवडून आलो तिसरंच आणि आमचा फॅक्टर Okay. बुंगळे सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत आहे एक निवडून आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत ऐ दोनशे चार मराठ्याचे उग हा बुळबुळ गाड्या कुंकुण आले तर कुंकडून नाही काही सांगत येत उगतल्या लिहिले नसतं होत करून दाखवावं लागतं समाज भाजपकडे का का मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माहित आहे शब्द सुटला की सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर सुतक नाही कोणाचं मन भरमान आहे एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देणे मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलं होतं माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट उसळती असं असतं लढणं न बघा आता माझा मराठा समाज बला सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो हो, जिकडे तिकडे जरी त्यांनी काम केलं करा म्हणलं हा जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्षे फक्षे सगळं सोडून दिलं असतं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते जीकर करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतःच पोरगन पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले दोन्हीच्या अभिनंदन करतो पडणारा चवी आणि निवडून देणाराच चवी दोघाचा अभिनंदन तुमचं कारण दोघाला मराठीने मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तुमसिन मी पळलो आता मला काय देणं घे नाही त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागालीत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि संकट याचा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फार कार गुडघ्यावर टेकवणार पायाखाली तुडवणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलं मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देश दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी हा आणि म्हणा ते दुसरं सांगत आहे ती बुळ कोण आहे ती तांबळ सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे याकडे कळान वळ प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चाल म्हणतो आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे लेन मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडूस तो मराठ्याकडं मराठ्याचं तो हे पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल हुशिने एखादशी गीत काल लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत तडी तडीच्या काही ठोकित राह फॅक्टरी पाहिजे जरा फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधीना शोधीनात काहीतरी शेंगा ठोकी आपल्या गुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून तो मला वाटतं तेंता ते सोशल मीडिया इगलीस माझ्याकडे गुमेदवार होता सांगत नव्हतं सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पाहू पण तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का कोणाला जास्त उभा करा म्हणतात त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व नवीनच फेसबुकला टाकायचं तू तू येतो शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळतं म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का ते का मतदारसंघाला टाकते का नाही ना तस हे फेसबुकला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभागी एकाच एकाच्या ते पोरड तेरशिनी काय तू असे कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय फाटर रे आणि एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगा का? शेंगा का सोडी ते चलो धन्यवाद